राष्ट्रवादीचे आमदार असलेल्या विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार लोकसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी पिछाडीवर आहेत. आता हेच कारण देऊन महायुतीमध्ये तिसऱ्या पक्षाची गरजच काय असा दबाव भाजपच्या काही नेत्यांनी आणणं सुरू केल्याची खात्रीलायक माहिती मिळतेय. माढा, सोलापूर, दिंडोरी, मावळ, शिरूर इत्यादी मतदारसंघात अजित पवार गटाच्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये बहुतेक ठिकाणी भाजप आणि शिवसेनेच्या उमेदवारांना फटका बसला. मावळमधील शिंदे सेनेचे श्रीरंग बारणे जिंकले, पण त्यांनी अजित पवार गटानं सहकार्य केलं नसल्याची तक्रार जाहीरपणे केली होती. या पार्श्वभूमीवर आता भाजप आणि शिवसेनेच्या काही नेत्यांनी अजित पवार यांना सोबत ठेवण्याचा पुनर्विचार करावा अशी मागणी आपापल्या पक्ष नेतृत्वाकडे केली असल्याची खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळतेय. तर भाजपला राष्ट्रवादीची साथ का नकोय यावरती एक नजर टाकूयात. राष्ट्रवादीची मतं भाजपकडे न वळवल्याचा आरोप आहे राष्ट्रवादी काँग्रेसवरती लोकसभा निवडणुकीदरम्यान. तर राष्ट्रवादी आमदारांच्या मतदारसंघामध्ये भाजप उमेदवार हे पिछाडीवरती आहेत. सोलापूरचे उमेदवार राम सातपुतेंना मोहोळ मतदारसंघामध्ये फटका बसला. तर मोहोळमध्ये राष्ट्रवादीचे माने हे आमदार आहेत आणि मानेंच्या मतदारसंघामध्ये सातपुते त्रेसष्ट हजार मतांनी पिछाडीवर होते. तर माढ्यातून भाजपचे रणजित सिंह निंबाळकर पराभूत झाले आणि माढ्यामध्ये राष्ट्रवादीचे बबन शिंदे आमदार आहेत आणि माढ्यामध्ये रणजित सिंह हे बावन्न हजार पाचशे पंधरा मतांनी पिछाडीवर होते. दुसरीकडे दिंडोरीमध्ये भाजपच्या भारती पवार पराभूत झाल्या. कळवण सुरगणामधून राष्ट्रवादीचे नितीन पवार आमदार आहेत आणि तरी सुद्धा कळवणमध्ये भारती पवार सत्तावन्न हजार सहाशे त्र्याऐंशी मतांनी पिछाडीवर होत्या. हा सगळा अनुभव एकंदरीत महायुतीला आल्यानंतर आता महायुतीतल्या घटक पक्षांकडून राष्ट्रवादीची आपल्याला गरजच काय अशी दबक्या आवाजामध्ये चर्चा जी सुरू आहे, त्यामुळे भाजपला आता राष्ट्रवादीची साथ नकोय का असा प्रश्न पडतोय. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी तुषार रुपणवर आपल्या सोबत आहेत. तुषार, ही सगळी उदाहरणं समोर आहेत लोकसभा निवडणुकीतली आणि म्हणून भाजपला राष्ट्रवादीची साथ आता नको झाली आहे का?
श्वेता, आता आपण न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांना आकडेवारीसहित सांगितलं की भाजपाच्या जे विद्यमान खासदार आहेत, विद्यमान केंद्रीय मंत्री होते, त्यांचा नेमका पराभव हा कोणत्या कारणांमुळे झाला. प्रामुख्याने माढा असेल, सोलापूर असेल किंवा दिंडोरी असेल, हे जे तीन भाजपाचे बालेकिल्ले होते ह्या बा-
तुषार थोडंसं थांबवते तुषार थोडंसं थांबवते कारण राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरती जोडले गेलेत. उमेश पाटीलजी, धन्य स्वागत तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. आता एक अशी चर्चा आणि आम्हाला खात्रीलायक सूत्रांकडून मिळालेली माहिती ती म्हणजे आता पुढे यापुढे भाजपला राष्ट्रवादीची साथ नको झाली आहे का? कारण ज्या ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये जिथे राष्ट्रवादीचे आमदार असून सुद्धा तिकडे भाजपच्या लोकसभा उमेदवारांचा पराभव झाला.
नाही, ही वस्तुस्थिती खरी आहे की जिथं ज्या ज्या ठिकाणी आमचे आमदार असतील किंवा जिथं शिवसेनेचे आमदार असतील किंवा जिथं भाजपचे आमदार असतील त्या त्या बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की त्या आमदारांचे समजा भाजपचा उमेदवार असेल तर राष्ट्रवादीच्या आमदारांच्या मतदारसंघातली मतं ट्रान्सफर न होणं. आता फक्त एवढंच नव्हे तर भाजपच्या स्वतःच्या मतदारसंघातले सुद्धा काही ठिकाणी मतं ट्रान्सफर झालेली नाहीयेत.
हम्म.
परंतु दुसरीकडे पाहिलं तर तटकरे साहेबांच्या मतदारसंघामध्ये तिथं व्यवस्थित नियोजन लागलं, तिथं शिवसेनेचे आमदार होते, त्याचबरोबर भाजपचेही होते, त्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी मतं ट्रान्सफर झाली आणि त्यामुळे ते निवडून आले. त्यामुळे सरसकट हे म्हणणं चुकीचं आहे. एकंदरीतच पाहिलं तर आम-, मी स्वतः ज्या मतदारसंघात येतो, एवढंच काय माझ्या गावातून सुद्धा मला मतं त्या ठिकाणी अं, भाजपला लीड देता आला नाही लो-, आणि लोकांनी स्वतःहून उत्स्फूर्तपणे तिथं मतं दिली.
हम्म.
जिथून मी स्वतः साडेसात हजाराच्या मताधिक्याने जिल्हा परिषदला निवडून आलो होतो, माझ्या गावाने चोवीसशे पैकी बावीसशे मतं मला दिली होती, त्याच गावाने मला भाजपला पाचशेच मतं दिली आणि काँग्रेसला पंधराशे सोळाशे मतं दिली. याचा अर्थ तिथला आमचा प्रभाव कमी झाला असं नव्हे, तर लोकांनी या वेळेला निवडणूक ती हातात घेतलेली होती, त्यांचं स्वतःचं त्यांनी मत ठरवलेलं होतं.
बरं. हम्म.
आम्ही सांगून सुद्धा लोकांनी त्या ठिकाणी ऐकलं नाही, ही वस्तुस्थिती आहे.
हां.
माढ्यामध्ये बबनदादा शिंदे साठ पासष्ट हजार मतांनी निवडून आले, त्या ठिकाणी त्यांनी प्र-, चांगल्या पद्धतीनं प्रचार केला, प्रयत्नही भरपूर केला, परंतु लोकांनी ऐकलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता जनभावना एखाद्या वेळेला तयार होते, जसं दोन हजार चौदा साली मोदी साहेबांच्या बाजूने एवढी जनभावना तयार झाली होती की त्या जनलाटेमध्ये कुणाचंही ऐकलं नाही, सरसकट लोकांनी त्यावेळेला मोदी साहेबांकडे बघून मतदान केलं.
हां.
तसं काही प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये, विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतकरी वर्ग असेल आणि इतर अनेक काही घटक, आपण मुस्लिम वर्ग आपण त्यामध्ये आपण आहे, तरुण वर्ग आहे, त्याचबरोबर काही व्यापारी सुद्धा या वेळेला अं, काँग्रेसला मतदान करण्यापेक्षा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जाण्याच्या मानसिकतेमध्ये आम्हाला त्या ठिकाणी फील्डवर जाणवलेला आहे.
हम्म.
त्यामुळे ह्या गोष्टी घडतात.
बरं. आणि उमेशजी, हां, बरं. बरं, पण मात्र उमेशजी, जर आता शिवसेना आहे, शिंदे गट, आणि जर भाजपनं तुमची साथ जर नाकारली यापुढे तर मग तुमची भूमिका काय असेल?
या गोष्टी काय,
जर प्रत्यक्ष त्यांना फायदा होत नसेल महायुतीला तुमच्याकडून खास करून तर?
एक लक्षात घ्या, कुणी कुणाला नाकारण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आम्ही mahayuti म्हणून एकत्र आहोत. तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी या संदर्भामध्ये आलेल्या अपयशाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. शेवटी यश आणि अपयश ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कधी यश येत असतं तर कधी अपयश येत असतं, आणि असं सार्वजनिक जीवनात राजकारणामध्ये या गोष्टी घडत असतात.
बरं.
पुन्हा नवीन उमेदीनं लढावं लागतं. कुणीही कुणावर ठपका ठेवत नाहीये. कुणी कुणामुळं फक्त हे विश्लेषणाच्या पातळीवर असतं आणि ते विश्लेषण करून घेऊन हे सक्षम लोक आहेत सगळे, त्याच्यावर कशा दुरुस्त्या करायच्या याच्यावर उपाय करून अर्थसंकल्प आता होतोय.
हम्म. बरं.
राज्याच्या समोर जो काही कदाचित लोकांच्या मनात काही प्रमाणात राग असेल तो आता बाहेर निघालेला आहे.
ठीक. ठीक.
आता नव्यानं विधानसभेमध्ये उद्या देशात कोणाचं सरकार आहे हे बघून मतदान होईल, त्यामुळे अशा काही गोष्टी घडणार नाहीत.
हां.
लोकांनाही कळतं सगळं आता मतदान विधानसभेला कोणाला करायचं.
ठीक आहे. उमेश पाटील, धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. आता थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी तुषार उपणवर आपल्यासोबत आहेत. तुषार.
श्वेता, आपण जर पाहिलं असेल तर उमेश पाटील यांनी आता स्पष्ट केलं की आम्ही विधानसभेला तिघही एकत्र लढू. मात्र ग्राउंड वरती आपण परिस्थिती जर पाहिली तर आतापर्यंत शिवसेना आणि भाजपा ही आपल्याला एका विचारधारेची आपल्याला जनमत पाहायला मिळत होतं. मात्र यामध्ये राष्ट्रवादी या तिसऱ्या पक्षाची या ठिकाणी आपल्याला भर पडताना महायुतीमध्ये पाहायला मिळाली. मात्र जेव्हा मतदान झालं, निवडणुका झाल्या, यामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा हा गेली अनेक वर्षे संघर्ष हा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आणि तीच परिस्थिती आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली.
हम्म.
माढा या मतदारसंघामध्ये जे गेली अनेक वर्ष रामराजे निंबाळकर विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर हा वाद सुरू होता, ते आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळालं. यामध्ये भाजपाच्या उमेदवाराचा पराभव झाला. तेच गणित आपण जर पाहिलं असेल तर सोलापूरमध्ये पाहायला मिळालं. सोलापूरमध्ये असं म्हटलं जात होतं की राष्ट्रवादीच्या आमदाराची मोठी मदत या ठिकाणी भाजपाच्या उमेदवाराला होईल, मात्र प्रत्यक्षात त्या ठिकाणी भाजपाचे उमेदवार राम सातपुते, यशवंत माने यांच्या मतदारसंघामध्ये बेचाळीस हजार मतांनी पिछाडीवर राहिल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादीचे जे दिग्गज नेते छगन भुजबळ यांच्या मतदारसंघामधून भारती पवार यांना
बरं तुषार, ही तर सगळी आकडेवारी आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवलीस की कोण कुठे आघाडी आणि पिछाडी आणि कोणाचा कसा कोणाला फायदा नाही झाला. मात्र आज भाजपची कोर कमिटीची दिल्लीमध्ये बैठक होणार आहे, त्या बैठकीमध्ये हा मुद्दा उपस्थित होऊ शकतो का?
नक्कीच श्वेता, भाजपाच्या या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये हा मुद्दा भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून उपस्थित केला जाणार आहे. कारण की भाजपाच्या पराभवानंतर ज्या चिंतन बैठका झाल्या त्या चिंतन बैठकामध्ये देखील या ठिकाणी राष्ट्रवादीकडून आम्हाला जी मदत झाली पाहिजे ती मदत झाली नाही असं उघडपणे आपल्याला भाजपाच्या आमदारांनी या चिंतन बैठकीमध्ये नाराजी व्यक्त करताना पाहायला मिळाली.
हम्म.
आता तीच नाराजी भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वासमोर स्वतः चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील हे आपल्याला त्या ठिकाणी आकडेवारीचे दाखवताना पाहायला मिळणार आहे. कारण की हाच ट्रेंड पुढे कायम राहिला तर आपल्याला विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाला मोठा फटका बसू शकतो. कारण की जो भाजपा महाराष्ट्रामध्ये क्रमांक एकचा पक्ष होता त्या भाजपाच्या मात्र आपल्याला सिंगल डिजिट आपल्याला या ठिकाणी जागा झाल्या.
बरोबर, बघूयात आता यावरती काय निर्णय घेतला.